हॅलो डिअर स्टुडंट्स, विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं GK Academy सहर्ष स्वागत. हे सेशन घेण्याचं रिझन विद्यार्थी मित्रांनो हे की GMC Nagpur Group D 2024 याचं नोटिफिकेशन मी काल तुम्हाला दिलं आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला याचीही माहिती दिली की या GMCमध्ये जास्तीत जास्त पोस्ट आहे आणि या पोस्ट तुम्हाला 100% मिळू शकतात आणि सोबतच याचा जो फॉर्म भरण्याचा जो कालावधी आहे हा वाढलेला आहे, एक्सटेंड झालेला आहे, याचीही माहिती मी तुम्हाला दिली. मग सर याचा अभ्यासक्रम काय आहे, याची परीक्षा कधी होईल, याचा अभ्यास कसा करावा लागेल, याचं एक विश्लेषण मी तुमच्यासमोर मांडतो. आणि या ज्या सगळ्या पोस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो या ग्रुप डीच्या संदर्भात आहेत. ठीक आहे, तर बघा, तर याचा जो अभ्यासक्रम आहे विद्यार्थी मित्रांनो 10वीच्या बेसवर आहे, क्वालिफिकेशनसुद्धा 10वीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही एक सुवर्ण संधी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी 10वी पास केली त्या विद्यार्थ्यांना अत्यंत सुवर्ण संधी आहे. मग सिलेबस काय आहे, तर मराठी भाषामध्ये विद्यार्थी मित्रांनो 25 प्रश्न येणार आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग आणि उतार्यावरील प्रश्न, म्हणजे पॅसेज असतील आणि पॅसेजवरून तुम्हाला आन्सर फाइंड आउट करायचे आहेत. तर मराठीचा सिलेबस आहे शब्दसंग्रह म्हणजे वर्ड्स, वाक्यरचना, स्टेटमेंट फॉर्मेशन, व्याकरण, ग्रामर, म्हणी, वाक्यप्रचार आणि त्यांचा अर्थ किंवा उपयोग आणि उतारावरील प्रश्न, हा मराठीचा सिलेबस. सोबतच विद्यार्थी मित्रांनो इंग्रजीचा सिलेबस, त्याचेसुद्धा किती प्रश्न येणार आहे, 25 प्रश्न. कॉमन व्होकॅब्युलरी ज्याला आपण वर्ड्स म्हणतो, सेंटेन्स स्ट्रक्चर, वाक्यरचना, grammar, use of idioms, phrases and their meaning आणि कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, सेम मराठीचा सिलेबस आहे तसाच आपला इंग्लिशचा सुद्धा सिलेबस आहे, फक्त तो मराठीमध्ये असेल आणि हा इंग्लिशमध्ये असेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर 25 प्रश्न कशाचे असणार आहे रे, सामान्य ज्ञानचे म्हणजे GKचे, ज्याच्यामध्ये चालू घडामोडी महाराष्ट्रातील राष्ट्रीय इम्पॉर्टन्सच्या न्यूज या ठिकाणी इम्पॉर्टंट नसेल, चालू घडामोडीमध्ये फक्त आपल्या महाराष्ट्राच्या न्यूज. नंतर जर तुम्ही बघितलं नागरिकशास्त्र, जो की मी तुम्हाला शिकवतो, भारताच्या राज्यघटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट आणि ग्राम व्यवस्थापन म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपलं पंचायती राज व्यवस्था, बरोबर. नंतर इतिहासमध्ये जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला दिसेल, फक्त महाराष्ट्राचा आहे, भारताचा इतिहास किंवा जगाचा इतिहास या ठिकाणी दिलेला नाही आहे. भूगोल आहे, महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यासासह पृथ्वी, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्य, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. म्हणजे हाच सिलेबस आहे, याच्या बाहेरचा सिलेबस येणार नाही, हे सुद्धा इथे नमूद केलेलं आहे.
नंतर अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा, राजकीय राजकोषीय नीती इत्यादी, तसेच शासकीय अर्थसंकल्प, लेखापरीक्षण इत्यादी हा सुद्धा अर्थव्यवस्थेचा सिलेबस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सामान्य विज्ञानमध्ये फिजिक्स, रसायनशास्त्र म्हणजे विद्यार्थी मित्रांनो केमिस्ट्री आणि जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजी हा सुद्धा आहे. आणि या टोटल टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर 25 प्रश्न येणार आहे. याला आपण GKचा सिलेबस किंवा GS studies असं म्हणतो. आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित जर तुम्ही बघायला गेलं तर बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न आहेत, म्हणजे तुमचे इंटेलेक्च्युअल क्वालिटी किती हे बघणं. सोबत अंकीगणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी हे कशा पद्धतीने होते हे या ठिकाणी बघणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सिलेबस बघितला असेल तर सर्व जी सरळ सेवा भरती आहे याचा सिलेबस ऑलमोस्ट सारखाच आहे, बरोबर. आणि त्याचबरोबर मला हे तुम्हाला सांगायचं आहे की विद्यार्थी मित्रांनो, GMCच्या पोस्टसुद्धा चांगल्या आहेत आणि ही जी नागपूरची जी पोस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो GMCमधली, तर याचं तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये कुठेही जागा मिळू शकते, कुठेही तुमचं रिक्रुटमेंट होऊ शकते. सोबतच विद्यार्थी फॉर्म भरण्याचा जो कालावधी आहे ती वाढलेला आहे. आणि त्याचबरोबर मला म्हणायचं आहे की याचा जो सिलेबस आहे हा तुम्ही पूर्णपणे ऑलरेडी अभ्यास केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तलाठीचा अभ्यास केला असेल, ज्या विद्यार्थ्यांनी सरळ सेवेचा अभ्यास केला असेल, ज्या विद्यार्थ्यांनी वनरक्षकचा अभ्यास केला असेल, तर सेम सिलेबस आहे, काहीच वेगळं नाही आहे, सेम म्हणजे सेम, बरोबर. तर म्हणून एक सुवर्ण संधी आहे, या सुवर्ण संधीला घेऊन हा सिलेबस घेऊन विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी याचे फॉर्म भरावे ज्या विद्यार्थ्यांनी भरले नसेल आणि आपल्या स्वप्नांना आलिंगन घालावं, बरोबर. तर तुम्ही या फॉर्म भरा आणि विद्यार्थी मित्रांनो हा जो पॅटर्न आहे या पॅटर्नला फॉलो करा, या सिलेबसलाच फॉलो करा, या सिलेबसच्या बाहेरचं काही वाचू नका आणि ऑलरेडी हे तुमचं वाचून झालेलं आहे. आणि करंट अफेअर विद्यार्थी मित्रांनो मी तुमच्यासाठी नवीन नवीन लेक्चर्स घेऊन येणार आहे उद्यापासनं. सो तुम्ही हेही सेशन करा. असे नवीन नवीन लेक्चर तुम्हाला माहिती पाहिजे असेल की तुम्हाला लेटेस्ट अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं बिलकुलही विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, हेच GMC परीक्षेचा सिलेबस कसा होता, कशा पद्धतीने तो अभ्यास पॅटर्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, किती प्रश्न येऊ शकतात याची माहिती मी तुम्हाला दिली. 100 प्रश्न 200 मार्क्स, बरोबर. सोबतच सिलेबस पण सांगितलं आणि याची परीक्षा कधी होऊ शकतं तर फॉर्म भरणं 25 जानेवारीपर्यंत आहे. तिथून एक महिन्यामध्ये फॉर्म विद्यार्थी मित्रांनो प्रॉपरली सेग्रिगेट होतील आणि तिथून एक महिन्यानंतर परीक्षा व्हायला पाहिजे. म्हणजे असं मला वाटतं की एप्रिल महिन्याच्या आत ही परीक्षा होतील, एप्रिल मंथच्या आत, ठीक आहे. तर चला 2 महिन्याचा कालावधीसुद्धा तुम्हाला मिळतो, योग्य पद्धतीने अभ्यास करा. संपूर्ण महाराष्ट्रातील लोक या एक्झामसाठी येतील आणि नागपूरमध्ये एक सुवर्ण संधी तुम्हाला निर्माण होतील. तर तुम्ही सगळ्यांनी हा फॉर्म भरावा. चला ऑल the best. चला अशाच नवीन नवीन अपडेटसाठी तुम्ही लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.